नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला आज सांगणार आहे की आज वर्षातली पहिली पौर्णिमा आहे, नवीन वर्षातली पहिली पौर्णिमा आहे. आज आहे आज योग इतका सुंदर आलेला आहे की गुरुपुष्य अमृत योग आहे. त्यानंतर आज शाकंभरी पौर्णिमा पौर्णिमा पण आलेली आहे. त्या निमित्तानं मी माझ्याकडे आज सत्यनारायणाची पूजा केलेली आहे. तर सत्यनारायणाची पूजा कशी केलेली आहे त्याबद्दल मी तुम्हाला पूर्ववत आधी थोडी तयारी करायची, त्यानंतर पूजा कशी मांडलेली आहे ते तुम्हाला मी दाखवत आहे सविस्तर. बघू शकता तुम्ही माझी पूजा मी कशी मांडलेली आहे. बघा मैत्रिणींनो, तुम्हाला जर सत्यनारायणाची जर पूजा करायची असेल तर काय काय साहित्य लागते मी तुम्हाला आज ते सर्व साहित्य दाखवून देते. आधी लागणार आहे तुम्हाला एक फोटो, त्या फोटो नंतर एक चौरंग, चौरंगावर मी बघू बघू शकता तुम्ही अशी नऊ पाने आथरलेली आहे आणि थोडे पिवळे केलेले तांदूळ आहेत. श्रीहरी विष्णूंना खूप प्रिय आहे आणि पांढरेच वस्त्र घ्यायचे नेहमी, कारण की विष्णूंना पांढरे वस्त्र खूप आवडते आणि त्यांच्या पूजेला पांढरेच वस्त्र असते. एका साईडने दिवा लावून द्यायचा. आधी पूजेची तयारी बघा आधी काय काय केलेलं आहे. हे सात प्रकारचे पूर्ण धान्य आहे, बघू शकता तुम्ही. हे सात कडधान्य घेतलेले आहे, थोडे पिवळे केलेले तांदूळ आहे, कलश लागेल, त्यानंतर नऊ नऊ खारीक, नऊ बदामा, नऊ सुपाऱ्या हे असं बघू शकता तुम्ही. असा खण जो मिळतो तो नऊ याचा सत्यनारायणाचा विकतच मिळतो. खाण्याचे पाने लागतील. पिवळं फळ म्हणून मी पपईचा वापर केलेला आहे आणि नऊ नऊ केळी लागतील तुम्हाला. आणि भगवान भगवान बाळकृष्णांची मूर्ती, शंख आणि हे लागेल तुम्हाला शालिग्राम, कारण की शालिग्रामाचं रूप म्हणून विष्णूंना पूजलं जाते म्हणून शालिग्राम लागेल. आणि दही, दूध हे इत्यादी सर्व सामान लागेल, म्हणजे अभिषेकासाठी लागेल आपल्याला. अशा प्रकारे तुम्ही पूर्ववत आधीही थोडीफार तयारी करायची. त्यानंतर आता करते मी पूजा मांडायला सुरुवात. बघू शकता मैत्रिणींनो तुम्ही, मी हे पूर्ण सात असे धान्य टाकायचे आणि त्यावर तुम्हाला ठेवायचे अशी विळ्याची पाने. ही नऊ पाने ठेवायचे, कारण की आपल्याला नऊ प्रकारचे विळे ठेवायचे आहे म्हणून. हे ग्रह आहेत, हे पूर्ण ग्रह आहेत त्याच्या त्यामुळे आपल्याला हे अशा प्रकारे तुम्ही विळे ठेवायचे आहे. बघू शकता तुम्ही हे असे ह्या प्रत्येक ग्रहाच्या खाली धान्य ठेवलेले आहे, कडधान्य ठेवले, त्याच्यावर पानं ठेवले आणि त्याच्यावर आता आपल्याला ग्रह मांडायचे आहे. जे आपण बदाम, खारीक, सुपारी घेतली ना, बघू शकता तुम्ही हे आता मी याच्यावर ठेवणार आहे. आता मी हा सत्यनारायण जो केलेला आहे तो आपल्या साध्या मराठी सनातन सं सनातन धर्मीयांच्या जसे ब्राह्मण लोक करतात त्या टाईप मी हा सत्यनारायण केलेला आहे. तुम्ही जर शॉर्टकट सत्यनारायण किंवा बऱ्याच यांना क दर पौर्णिमेला करतात, ते तीन वेळे ठेवून करतात. तो आहे स्वामी समर्थ केंद्रामार्फत, म्हणजे दिंडोरी केंद्रामार्फत. ते या पुस्तकामध्ये तुम्हाला त्याची पूर्ण विधी विधी लिहिलेली आहे की आपल्याला काय काय म्हणजे कशा प्रकारे तो सत्यनारायण करायचा आहे. आणि हा आहे आपला सनातन धर्मीयांचा सत्यनारायण. बघू शकता तुम्ही, मी आधी तयारी दाखवलेली आहे की पूर्ण मी ग्रह कसे मांडले, हे पूर्ण नवग्रह मांडायचे. बाळकृष्णाची मूर्ती आपण पूर्ण पंचोपचार पूजा, तिची आंघोळ वगैरे करून अभिषेक करून ठेवून दिलेली आहे. लोट्यामध्ये पाणी ठेवून ह्या तुळशीच्या मंजुळा ठेवलेल्या आहे, नऊ दिवे लावलेले आहे मी आणि फोटो ठेवलेला आहे, हार घातलेला आहे. पांढरं वस्त्र हे विष्णूंना खूप प्रिय असल्यामुळे या पूजेत पांढरं वस्त्र, तुळशीची मंजिळा आणि त्यानंतर नैवेद्यासाठी लागणारे पिवळे पदार्थ विष्णूंना जे जे प्रिय आहे आपण ते ते ठेवायचं. बघू शकता तुम्ही, मी हे सर्व केळीच्या पानावर नैवेद्याचं सामान ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आपण धूप दीप नैवेद्य दाखवून आजचा हा आजचा हा गुरुपुष्य अमृत योग आलेल्यामुळे मी अशा प्रकारे सत्यनारायण पूर्ण केलेला आहे. तसंच तुम्ही पण तुमच्या घरी सत्यनारायण पूर्ण करू शकता. तुम्हाला माझी पूजा कशी वाटली लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुम्हाला माझी पूजा कशी वाटली ते तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवून सांगा, म्हणजे मला समजेल की तुम्हाला माझी पूजेमध्ये काही गोंधळ वाटला का. आता थोडा माझा पण व्हिडिओ मी नवीन नवीन टाकत आहे, मलाही एवढं जमत नाही, थोडं समजून घ्या प्लीज. धन्यवाद.